कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीत महायुतीने दणदणीत विजय मिळवल्यानंतर आज बाजार समितीच्या सभापतीपदी भाजपचे रवींद्र घोडविंदे तर उपसभापती जालिंदर पाटील यांची एकमतांनी निवड झाली. आज दोघे आपल्या पदावर विराजमान झाले आहेत. बाजार समितीच्या एकूण 18 जागांपैकी 16 जागांवर महायुतीच्या उमेदवारांनी विजय मिळवला होता, तर महाविकास आघाडीला केवळ 2 जागांवर समाधान मानावे लागले होते. यामुळे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मतदारांनी महायुतीला एकहाती सत्ता दिली होती. पदभार स्वीकारल्यानंतर सभापती रवींद्र घोडविंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की गेल्या 5 वर्षात कृषी उत्पन्न बाजार समिती कर्जमुक्ती झाली आहे. ही एक महत्त्वाची उपलब्धी आहे. आता आम्ही नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली बाजार समितीतील पायाभूत समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. तर उपसभापती जालिंदर पाटील यांनीही या मताला दुजोरा देत शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि बाजार समितीच्या विकासासाठी आपण पूर्ण प्रयत्न करू असा विश्वास व्यक्त केला आहे.
आणि बाजार समितीमध्ये ज्या काही समस्या आहेत, ही बाजार समिती मध्यवर्ती बाजार समिती आहे, तिच्या विकासासाठी आम्ही सगळी मंडळी काम करणार आहोत. सभापती बसले जालिंदरदादा पाटील हे आहे, मी आहेत, आम्ही दोघे मिळून आणि सर्व संचालक म्हणून आम्ही चांगल्या प्रकारे बाजार समितीचा विकास करणार आहोत. वस्तूंसाठी शेती असा कृषी मॉल उभारणीचा प्रोजेक्ट बाजार समितीचा आहे. त्यासाठी राखीव भूखंड या ठिकाणी ठेवलेला आहे. त्या राखीव भूखंडावरती कृषी मॉल उभारला जाईल. मग त्या कृषी मॉलमध्ये परिसरातील शेतकऱ्यांचा जो माल असेल त्याला व्यापारपेठ उपलब्ध करून दिली जाईल. त्याचबरोबर या ठिकाणी शेतकरी भवन जे आमदार कथोरे साहेबांनी तर परवा पणन मंत्र्यांना पत्र दिलेलं आहे आणि या ठिकाणी शेतकरी भवन उभारण्यासाठी त्यांचा आराखडा तयार झालेला आहे. शेतकरी भवन असेल, व्यापारी भवन असेल, माथाडी भवन असेल, असे तिन्ही भवन उभारून बाजार समितीमध्ये एक विकासात्मक काम करून, एक रचनात्मक काम करून सगळ्या बाजार समितीशी असणाऱ्या घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल.
Bureau report, Janshakti, Kalyan.